Audio Jungle. Audio Jungle.
Abdul Razak Abdul Karim Shaikh. मी छप्परबंद समाज विमुक्त जमातीपैकी छप्परबंद या जातीचा असून आमचा समाजमध्ये सन 1909मध्ये आमच्या समाजाला ब्रिटिश काळात सेटलमेंटमध्ये आणून ठेवले आणि सेटलमेंट विजापूर, सोलापूर या ठिकाणी आणले आणि त्यावेळेस आमच्या लोकांना तीन ताराच्या कंपाऊंडमध्ये बंदिस्त ठेवले. आणि पुढं ब्रिटिश काळानंतर जेव्हा आपली सरकार आली, त्यावेळेस म्हणजे 13 ऑगस्ट 1949 रोजी जाग्यावर GT Tapase यांच्या हस्ते आम्हाला मुक्त करण्यात आले. आणि बरेचसे ते तारा कंपाऊंडमध्ये राहणारे इतर जाती होते, कैकडी, बामटे, पामलोर, छप्परबंद, मांगारुडी ह्या जमातींना 61मध्ये विमुक्त जमातीत समाविष्ट करण्यात आले. परंतु आमच्या छप्परबंद समाजाला 1980मध्ये विजेच्या यादीत समाविष्ट करण्यात आले. आमचा समाज शिक्षण, आरक्षण आणि संरक्षणपासून वंचित आहे. आमच्या समाजाला अजूनपर्यंत कुठल्या बरेचसे लोकांना स्वतःचा हक्काचं घर नाही, शिक्षण ग्रॅज्युएट नाही आणि सरकारी नोकरी नाही. परत समाजाची परिस्थिती हलाखीची आहे आणि या सर्व गोष्टींचे जे हे आहे त्याचे निवेदन, आमची अडीअडचण जे काही मागणी आहे त्याचे निवेदन हे महाराष्ट्रात जे संवाद यात्रा विमुक्त भटक्या आदिवासीकडून जमातीकडून संवाद यात्रा येणार आहे 31 तारखेला. सेटलमेंट सोलापूर हा महाराष्ट्राची राजधानी आहे. इथं प्रत्येक समाजाचे ह्या भागात राहतात आणि छप्परबंद समाज सध्या महाराष्ट्रात सोलापूर, पुणे, ठाणे, अंबरनाथ ह्या ठिकाणी आहेत. आम्ही संवाद यात्रा जे 31 ऑगस्ट ते 24 सप्टेंबरपर्यंत जाणार आहेत आणि विविध मागण्याची समस्याचे निवेदन, प्रत्येक समाजाचे निवेदनचे गाठोडं करून ते पूर्ण आठवडा जिल्हाधिकाऱ्यांना देणार आहेत आणि त्या समस्या शेवटी मुंबईत त्याचा 24 सप्टेंबरला शेवटी त्या ठिकाणी समारोप होईल. आणि ह्या संवाद यात्रामध्ये प्रत्येक आमच्या समाजाचे प्रत्येक ठिकाणी जनजागृती करण्यात आली आहे आणि या संवाद यात्रामध्ये बहुसंख्येने या संवाद यात्रेत सहभाग होईल.
देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली, परंतु गावात घर नाही, रानात शेत नाही, पोटाची खळगी भरण्यासाठी रानोमा फिरणारा आमचा समाज, जो चोऱ्यामाऱ्या करून जगणारा आमचा समाज या स्वातंत्र्याच्या 75 वर्षामध्ये आजही वंचित राहिलेला आहे, आजही दुर्लक्षित झालेला आहे. या समाजाला जगण्याचा, विकासाचा, स्वातंत्र्याचा आणि सहभागाचा अधिकार कोणताच मिळालेला नाही. म्हणून महाराष्ट्रातल्या सर्व स्वयंसेवी संस्थेनी जो भटकेमुक्त आदिवासी संवाद यात्रा काढलेली आहे, या संवाद यात्रेचं स्वागत जिथे स्वातंत्र्य सेनानी म्हणून आम्ही ज्या सेटलमेंट भागामध्ये ब्रिटिशांना पहिल्यांदा विरोध करणारा आमचा समाज हा भटकाविमुक्तांचा समाज आहे, आदिवासी समाज आहे. त्या समाजाने ब्रिटिशांना विरोध केला, परदेशांना विरोध केला आणि आज तोच समाज वंचित राहिलेला आहे. म्हणून 31 तारखेला सकाळी 8 वाजता भटकाविमुक्तांच्या स्वातंत्र्य दिन म्हणून आम्ही साजरा करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून 31 तारखेला ज्या भटक्याविमुक्तांचं जे समस्याचं गाठोडं आहे ते गाठोडं व्यवस्थेवर टांगण्यासाठी आम्ही हे गाठोडं शासनाला अर्पण करणार आहोत. म्हणून तमाम भटक्याविमुक्त आदिवासी समाजातल्या लोकांना अशी विनंती आहे की या संवाद यात्रेमध्ये सहभागी व्हावं आणि आपल्या हक्कासाठी, न्यायासाठी, माणूस म्हणून जगण्यासाठी.
नमस्कार, मी मल्लेश सूर्यवंशी, बहुरूपी समाजाचा जिल्हाध्यक्ष. भटक्यामुक्त समाजाच्या हक्कासाठी संवाद यात्रा 31 तारखेला सोलापूर येथे 11 वाजता येत आहे. मी बहुरूपी समाजाच्या वतीनं या संवाद यात्रामध्ये सामील होण्यासाठी आमच्या समाजातील स्त्रिया, पुरुष व तरुण पोरांना सर्वांना या संवाद यात्रामध्ये सामील होण्यासाठी मी घेऊन येत आहे. तसेच भटकमत समाजातील सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपल्या आपल्या समाजातील सर्व लोकांना या संवाद यात्रामध्ये सामील होण्यासाठी जास्तीत जास्त लोकांना या संवाद यात्रामध्ये घेऊन यायचं आहे. एवढंच मी या ठिकाणी सांग.
सांगू इच्छितो.
मी संजय गायकवाड, भटक्या विमुक्त जमाती संघटनेचा राज्य सरचिटणीस. या ठिकाणी भटके विमुक्त आदिवासी संवाद यात्रा जे नियोजन केलेले त्याचे नियोजन समितीचे सदस्य त्यांच्या वतीने 31 ऑगस्ट विमुक्त दिनानिमित्त या ठिकाणी संवाद यात्रा सोलापूरला येणार आहे. सोलापूरला स्थानिक कमिटीकडून विमुक्त दिन साजरा करण्यात येईल. विमुक्त दिन साजरा करण्याचं ठिकाण सेटलमेंट कॉलनी नंबर 1, उमेदपूर, आदिशक्ती माता चौक, सेटलमेंट या ठिकाणी होणार आहे. सेटलमेंट येथून संवाद यात्रेचे जे संयोजन समिती त्या ठिकाणी उपस्थित राहतील. त्यांचे स्वागत स्थानिक लोकांकडून, स्थानिक उपस्थित मान्यवरांकडून होईल आणि त्या ठिकाणी विमुक्ती दिन साजरा करण्यात येईल. विमुक्ती दिन साजरा करून झाल्यानंतर तिथून संवाद यात्रेस सुरुवात होईल. संवाद यात्रा सुरुवात त्या ठिकाणी झाल्यानंतर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सोलापूर शहर जिल्ह्यातील किंवा किंबहुना महाराष्ट्रामधून जे संयोजन समितीच्या वतीने आलेले लोक त्या ठिकाणी उपस्थित होतील. एकत्र एकत्र उपस्थित होऊन त्या ठिकाणावरून सिद्धेश्वर मंदिर, सिद्धेश्वर कन्या प्रशाला, जिल्हा परिषद पूनम गेट या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी समारोप करण्यात येईल. समारोप या पद्धतीने करणार आहे की जिल्हाधिकारी, सोलापूर जिल्हाधिकारी साहेब सोलापूर यांना जे भटकेमुक्त आदिवासींच्या समस्या ज्या आहे ते प्रलंबित आहेत आणि समस्या खूप मोठी आहे. ते समस्याचा एखादा गाठोडं होईल, समस्याचं गाठोडं वेशीवर टांगण्यात येईल जसं म्हणणं आहे, त्याप्रमाणे समस्यांचं गाठोडं त्या ठिकाणी टांगण्यात येईल आणि तेच समस्यांचं गाठोडं जिल्हाधिकारी साहेब यांच्या सुपूर्द करून त्या ठिकाणी समारोप करण्यात येईल.